Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण papmochani ekadashi याविषयी जाणून घेणार आहोत. 5 एप्रिलला papmochani ekadashi आहे. तुमच्याकडून काही चुका किंवा महापाप झाले असेल तर मुक्ती मिळेल. तर जाणून घेऊया वयाच्या 80 वर्षापर्यंत का दिला जातो पापमोचनी एकादशीचे व्रत करण्याचा सल्ला. प्रत्येक व्यक्ती ही 100% बरोबर नसते. कळत न कळत आपल्याकडून काही चुका होतात किंवा आपल्याकडून पापेही होतात. त्या पापांचे प्रायश्चित्त करण्यासाठी किंवा त्या पापांपासून मुक्ती मिळवण्याचे पापमोचनी एकादशीचे व्रत केले जाते. होळीनंतर येणारा आणि पाडव्याच्या अगोदर म्हणजे फाल्गुन महिन्यात येणाऱ्या एकादशीला papmochani ekadashi असे म्हणतात. कळत न कळत काही केलेल्या पापांचा नाश करण्यासाठी हा उपवास केला जातो. पापमोचनी एकादशीचे व्रत केल्याने महाभारतात भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले होते, पापाचा नाश करण्यासाठी हे व्रत केले जाते. हे व्रत अतिशय प्रभावशालीही आहे. फाल्गुन शुक्ल एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीला पापांपासून मुक्ती मिळते, म्हणूनच याला पापमोचनी एकादशीही म्हणतात. papmochani ekadashi यंदा शुक्रवारी 5 एप्रिल रोजी आहे. धार्मिक शास्त्रात हे व्रत 80 वर्ष पाळण्याचे नियम आहेत, परंतु सध्या धकाधकीच्या जीवनात अध्यापन किंवा उद्यापन आधीच पाळता येत नाहीत आणि त्याच केले तर त्याचे नियमही खूप असतात. त्यामुळे पापमोचनी एकादशीमध्ये विष्णूच्या चतुर्भुज रूपाची पूजा केली जाते. एकादशीच्या दिवशी स्नान करून संकल्प केला जातो. त्यानंतर 16 प्रकारचे साहित्य वापरून पूजा केली जाते. तर हे व्रत कसे केले जाते तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. दशमी तिथीच्या रात्रीपासूनच हे व्रत सुरू होते. रात्री झोपण्यापूर्वी एकादशीचे व्रत स्मरण करावे व नंतर दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे. स्नान करून एकादशी व्रताचा संकल्प करावा. श्रींची पूजा करावी. भगवान विष्णूला तुळशीची पाने, फुले, चंदन अर्पण करावे. उदबत्ती आणि नैवेद्यही अर्पण करावा. यानंतर विष्णू स्तोत्राचे पठण करावे. पूजा केल्यानंतर भगवान कथेचाही पाठ करावा. द्वादशीला विष्णूची पूजा करून हे व्रत सोडले जाते. या दिवशी आपल्याला जमेल तसे दान वगैरे व्रत पूर्ण केले जाते. ते म्हटले जाते की पापमोचनी एकादशी दिवशी मोक्षाची दारे होतात खुली. तर त्याचेही काही कारण आहे, तर ते आपणही जाणून घेणार आहोत. पौराणिक कथेनुसार या पापमोचनी एकादशीच्या दिवशी व्रत केल्याने जन्मांतरीचे पाप नाहीसे होते. या एकादशीला अनेक महत्त्व आहे. या व्रताने मनातील सगळ्या इच्छाही पूर्ण होतात. या व्रतामुळे मनुष्याच्या मोक्षाची दारेही खुली होतात असेही म्हटले जाते.
त्याचप्रमाणे पापमोचनी एकादशीचे व्रतही आहे. ती कथा काय आहे तर एकदा देवराज इंद्र चित्ररथ वनात गंधर्व अप्सरासोबत फिरत होते. च्यवन ऋषीने पुत्र तेजस्वी ऋषी देखील या वनात तपश्चर्या करत होते. मंजुघोष नावाच्या अप्सरेने त्यांना मोहित केले आणि अनेक वर्ष त्यांच्यासोबत घालवली. एके दिवशी मंजुघोष परत जाऊ लागला तेव्हा तेजस्वी ऋषींना समजले की त्यांची तपश्चर्या भंग पावलेली आहे. त्यांनी अप्सरेला पिशाची होण्याचे शाप दिला. पण मंजुघोषाच्या विनंतीनंतर त्यांनी तिला फाल्गुन शुक्ल एकादशीला विधीनुसार उपवास करण्याचा सल्ला दिला. त्यामुळे तिची पापे मुक्त होतील आणि तिला तिचे मूळ रूप परत मिळेल. तेजस्वी ऋषी आपले वडील ऋषी च्यवन यांच्याकडे आले. अशा प्रकारे पापमोचनी एकादशीची कथा आहे. त्यामुळे असे म्हटले जाते की या दिवशी एकादश केल्याने सर्व पापेही निघून जातात व नष्ट होतात. तर आज आपण पापमोचनी एकादशीचे व्रत कसे करावे, त्याचे काय नियम आहेत, परत मोक्षाची दारे का खुली होतात, केव्हा खुली होतात, हे सर्व आज आपण जाणून घेतले आहे. त्याचप्रमाणे papmochani ekadashi व्रताची कथाही ऐकलेली आहे. त्या कथेमध्ये कशा प्रकारे तिचे पाप नष्ट होणार, त्यामुळे तिला एकादशीचा उपवास करायला सांगितला, हेही जाणून घेतले. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.